मला वाटलं खेकड्या विसरायला लागतो. अरे ते छताडीतून पण भेटतात रे.
हा, शाताडीतून भेटतात त्यातल्या.
त्या दिवशी दीपक असं.
मुंबईवरून लोक आलेत, म्हणजे वर्षातून त्यांना एकदा चान्स भेटतो हा खेकडे खाण्याचा. तर ते भरपूर लोक यावर्षी जातील चिंबोऱ्यांना. म्हणजे गणपती विसर्जन झालेत आज, काही लोक उद्या मुंबईला जातील, तर आज लोक भरपूर चिंबोऱ्यांना जातील. तर आपल्याला पण माहिती नाही नक्की आपण जातोय त्या नदीला गेलेत की नाही. ते गेले नसले तर आपल्याला चिंबोऱ्या भेटतील बऱ्यापैकी. तर बघूया, मी आणि ऋषा आज दोघेच चाललो आहे. आणि गावापासून जरा लांब, म्हणजे एक दीड तास अंतरावरती जाऊ आपण नदीत. कोटब्याची होल बोलतात, त्या कोटब्याच्या होलेला आपण जाणार आहोत चिंबोऱ्यांना. चला बघूया आज आपल्याला किती भेटतात चिंबोऱ्या. ती टाकले ना ते ते खाय मित्रांनो, मस्त साईज आहे. एक बघा, एक भेटली आपल्याला मोठ्या साईजची, बरेच टायमानंतर भेटली. तिकडं
काय नाही ते हे तरी.
त्या साईडला पाणी भरपूर आहे, खेकड्यांचा चान्स जरा कमी वाटतो, त्याच्यामुळे आपण खुबे निवडतोय. खुबे पण घे ऋषाला, खुबे पण पाहिजे. आम्ही इथं पण आहे, हे बघ, हे बघ तो नदीत आहे बघ, मोठी साईज.
मोठे
हम्म मोठी साईज आहे.
तो.
बारीक खेकडे बघ किती निघाल्यात. ऋषा चांगली भरलेली आहे,
काय का
चांगली भरलेली आहे ती.
कडक आहे
हम्म ते खालच्या नदीला आहे ना, ती नदी आपण सोडून दिली, ती जरा त्याच्यापेक्षा लहान नदी आहे, तिला आपण आलोय. पाणी कमी आहे त्याच्यामुळे इकडे खेकडे भेटते. आरामात येऊ काय घे घेऊ काय मी काय पाय आरामात काय. खुबे बघा, खुबे खुबेच खुबे आहे तिथं, पूर्ण दगडींवर खुबे चढल्यात.
का?
बरी आहे ना?
हम्म.
हम्म ओके.
वाव, जमल काय?
जमल. तर आपल्याला पटापट भेटल्या चार नाही चाल.
हम्म.
आणि ह्या साईडला कसं माहिती आहे, गडबड भरपूर आहेत, त्याच्यामुळे मोठ्या खेकडे भेटायचा चान्स आपल्याला आहे. आणि या साईडला भरपूर मोठे मोठे खेकडे असतात. अरुषा
हा
आरामात चढ, फक्त पाय बरोबर टाकायला लागतील वरती चढताना.
हा बादशाह
हम्म.
क्लास. असे थोडे परिश्रम असतात आणि श्रम साफल्य होतो. मिळू दे, आपला कोटा ठीक होईल मस्त.
आणि ही एक साईज आहे ना आपल्याला मस्त मिळाली. हे कसं माहिती आहे, नदी एकदम एकदम डेंजर आहे, कारण वरती चढाव वगैरे आणि गडबड भर भरपूर मोठे मोठे आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या साईडला आहे ना खेकडे मोठ्या साईजच्या भेटायचा चान्स आहे. तर आरामात आहे. हा बरी आहे. हा वरती यायला चान्स नाही बरोबर.
जाऊ दे.
नेमकीच येत होती बाहेर, नेमकी येत होती बाहेर बिलातून. आतमध्ये आहे ना एकदम फीड बसलेली होती, त्याच्यामुळे काढायला नव्हती जमत.
गरम होते.
कशाला आहे?
आता कुठे गेले? इथंच आहे. आहे की इथं ह्याच्यात नाही.
हं तिथे गेली असेल पार.
नाही नाही गेले. हाताला चावले रे, घातला होता हात पण पटकन गेले. बोल ना आता. हाय का गेली?
हम्म
हाय बिल आहे काय?
हम्म
गेली तिने तिथे. बरी होती रे, मीडियम होती.
हा ईशा आरामात पाय देते हो, पाय लय स्लिप होता तिथं. पकड, पकडशील काय?
बारीक आहे रे.
बारीक आहे यासारखी पण नाही. मासा पकडलेला का काय? हवल्या पकडलेला.
थोडं
थांबव, सोडू नको. काय ते?
बस बारीक आहे ना.
हम्म आहे, बरी आहे.
आईला एवढूस एवढूशा चिनकाटीने
हा मोठा मासा पकडलेला बघितलास तू?
एवढा हो खावल्या.
खावल्या होता. चला
काठी लावतो या त्या इकडे आली.
कुठं?
आईला काठी तर लावली बरोबर. इथं इथं गेली इथं हात घाल.
नाही रे,
ते काठी लावले तिथं हात घाल.
लॉक नाही झाली ती,
आईला मोठी होती रे शंभरी.
गेली ना. खेकडी मोठी होती ना, बघितलीस ना?
हम्म
चल. आणि ह्या साईडला आहे ना असेच पूर्ण कडे चढायला लागतात ते बघा. चढते वेळी पूर्ण दम फुटतो. चावली लय मोठी खेकडी होती. हात उलटा घातला मी, उजवा हात घातला असताना तर भेटले असते शंभर टक्के. चावली हाय हाय, नेमकी काट्याच्याच बसले आतमध्ये.
बारीक आहे
हे आहेत ना खेकडे अजून आहे ना नदीला निघालेत नाही, बिलातच आहेत खेकडे. नंतर ना रात्र सकाळच्या टायमाला आता आता आहे ना खेकडे लेट निघतात.
नाही, मस्त साईज.
मस्त साईज आहे. ओके, ह्या नदीला आलो म्हणून आपल्याला बऱ्यापैकी तरी भेटत.
आंगडा घे, आंगडा घे, आंगडा घे.
घेऊ आंगडा? कुठं आंगडा? आंगडा आहे. ह्या साईडला आलो म्हणून आपल्या बऱ्यापैकी भेटल्या खेकडे नाही.
हम्म
त्या त्या मोठ्या ओल्याला आहे ना पाणी भरपूर होता. हा
सुपर यार.
हो हो अशा साईज भेटल्यानंतर बरं वाटतं नाही.
हम्म
म्हणजे तसे आपल्याला ते दुसरी का काहीतरी भेटले. गेली गेली गेली. हाय ऋषा ये.
एकच अंगडा आहे का काय?
हा
पूर्ण बिलात खेकडे असतात. आता चावून धरले ना तिने, मस्त साईज भेटले.
चला
बिलात खेकडे रे सगळ्या, बाहेर एक पण नाही निघाले, एकदम क्लिअर बाहेर नाही निघालेत. लागला
ना लागला नाही
पाय लगेच
तरी बोलला.
हो, हे हे घे हे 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 थांब.
हा
आणि ज्या काड्याची मित्रांनो हा काड्या आहे ना, हा आपल्याला चढून वर जायला लागेल, काय पण करून चढायला लागेल आपल्याला.
चालू जायला लागला
आणि पायात चप्पल पण एकदम डेंजर आहेत, लगेच पाय स्लिप होतात. दुसरीकडून जायला पण रस्ता नाही कुठे, आपल्याला इथूनच चढायला लागेल. हो, वरती आवाज वा कसला डेंजर येतोय.
नवीन माणूस घाबरल.
नवीन माणूस कोण आला ना विशा, नवीन माणूस कोण आला तर शंभर टक्के घाबरेल.
कोण आवाज येतोय बोल?
कोण आवाज येतोय? हो आवाज आहे का ना?
तिथं असेल.
कुठेतरी वरती असेल ती. घुबडीचा आवाज येतोय, घुबडीचा.
हा बघ रे, हा आहे काय?
कुठं नाही ना, वरती असेल कुठेतरी ते.
नाही ना.
त्याचा पण
चल
आयला जाम जा एवढी जण खेकड्याला.
मग कॉडबीला का नाही कोण गेला मग?
कोडव्याला कोण नाही गेला, पाणी जाम आहे.
पाणी इकडून जास्त होतं रे, मग आम्ही ह्याच
कोण कोण आहे?
तुम्ही कुठे गेला होता?
जांभळीच्या वेळेला भेटेल
तुम्हाला
जांभळी चोरीला चांगले भेटले.
आपलं.
मी तू बोलाच कडव्या जाणार म्हणून आम्ही इकडे फिरलो.
अरे जाणार होतो, पाणी बघितला, थोडासा व्हिडिओ होता
राहुल पण आलाच खेकड्याना,
चांगले भेटलं.
एवढं जांभळी भेटेल भेटेल
जा भेटतील.
बरं माहिती भेटलं.
जांभळी चवलेला आणि कोडव्याला जाम पाणी आहे.
नाही, हा ऋषा माशी मला बोलला म्हणून आम्ही गेलो नाही तर पाणी.
दीपक अरे ह्यालाच जाणार होतो, दीपकदा नाही जाणार आज. आणि सहा वाजेपर्यंत जागरण केलं.
आम्ही कडवेला गेलो असतो. हा ऋषा बोलला म्हणून गेलो, कशाला जाऊ
पण तिथूनच भाई, इथून जांभळीच्या वेळेपासून आता इथून टाक ना, असा खाली टाक ना कड्यावर.
जांभळी चवलेली वरती आला.
ना आता ओवली ओवली
ववली चवलेला जा, ववलीला लय भारी भेटतील.
नाही. ऋषा बोलला नसता ना तर मग गेला असतो.
अरे त्या बघ व्हिडिओची सुरुवात बघ, कोडप्याला चाललोय, तिथून डायव्हर्ट झालो.
हो
चालू आहे.
चालू आहे
तू बोललास म्हणून आम्ही बदलला.
जा, खेकडे भेटतील तुम्हाला शंभर टक्के भेटतील मग.
गाडी देऊ नको कोणाला,
हा
आणि तिकडे विशालदा आहे आणि इकडे अण्णा आहेत
मी सकाळी सोडायचं उद्याला.
किती वाजता?
सकाळची अकराची गाडी आहे ती.
आणि किशोरदा सोबत जातात खेकड्यांना. आणि इकडे राहुल पण आलाय, गुरु दुसरा ग्रुप.
दुसरा ग्रुप दुसरा ग्रुप चाललाय.
आणि लेट जातात म्हणजे खेकडे भेटतील शंभर टक्के.
Subscribe to Rakesh Shinde
हा किशोरदा आहे म्हणजे शंभर टक्के.
भेटणार नक्की शंभर टक्के.
आम्ही मगाशी तेच आठवण केली.
चॅनलला सब चॅनलला सबस्क्राईब करा.
हा चला.
ए दादा, होय किशोरदा, किशोरदा चोऱ्याच्या पाण्याला पण जा गेला तिकडून.
हा हो हो, आणि ते आपले सबस्क्रायबर आहेत सगळे. चला भेटतील शंभर टक्के.
अरे बाबा डायव्हर्ट झाला तिथून.
ती भेटल्या खेकडे बघूया. एक पडली, एक चांगली साईज. हो सगळे एकदाच
एकदाच खूप पडते.
नाही पडू दे, नंतर काढू दे. तीन
लवकर आलो रे.
लवकर आलो, जांभळी चावलेलं आहे.
अरे सगळी आता निघालेत आणि आम्ही आलो.
अरे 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 वा वा वा.
अरे अरे अरे
आहेत राखे अजून ना आहे.
एवढ्याच आहेत ना?
हम्म.
चावली तर तिकडे जर तो टोकन घे.
हो.
येऊन दे अजून. जवळ गेला लय चांगला झाला.
आणि दुसरा एक टोप घे, मोठ्या काढतो बाजू.
तर बघ त्यांनी त्याचा अंग हे पकडलं.
ती म्हणजे भरपूरच होता नदीला आणि कसं माहिती आहे जोरदार पाऊस पडून गेलेला, त्याच्यामुळे खेकडे पण जास्त नाही. आणि ह्या टायमाला कसं माहिती आहे खेकड्या भरपूर लेट निघतात, म्हणजे जशी सरायचा टाईम येतो ना त्या टायमाला खेकड्या म्हणजे रात्रीवर निघतात सर्व. आणि सकाळी जर कोण जाईल ना त्याला भरपूर खेकडे भेटतील. तर मित्रांनो फायनली आपल्याला एवढ्या खेकडे भेटल्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.